हाय नमस्कार. तर चला बघा आता मी निघाली. राता घालवाय आले ते. तर सोनाताईच्या तिथं सोनाताईच्या पैसे लेकर आहे ते. तर सकाळी हिडू सोडलेलं त्याला लगेच कमेंट आली बघा. एक कोण आहे काय माहिती, की स्वातीला बी काय काम नाही म्हणून ते राधीच्या मागं पळतीये. थांबा, इथनं लईच पाणी आहे. अहो ताई तसं काय नाही व, मला पळायला आणि ते मला काय हौस आली का की माझी हाजरी बुडवायची. माझं एकतर हातावरलं पोट,
तुम्हीच म्हणलं असता परत राहणं आहे करून
हं, माझं हातावरलं पोट, मी कामधंदा सोडून राधीच्या मागं पळायला काहीतरी कारण असतंय. आता यांचा आहे एकतर भांडणाचा कुटाणा, काहीतरी असतंय काय त्यांना काय आई वडील आहे ते का कोण जाणतं जुनतं आहे. आता हे आमचा बी पोरा पोराचाच खेळ झाल्यावर झालाय बघा. कारण का त्यांचं ते बी तेवढंच, आमच्यात कोण जाणतं नाहीच ना समजावायला आणि सांगायला का हाय. आणि तुम्ही म्हणता तुला आई बापा आहे की, पण ह्यांचा प्रॉब्लेम माझ्या आई बापा कसं सोडवणार, ते बी असतंय की. आता माझं असतं तर काय तर म्हणलं असतं, काय तर केलं असतं, पण आता ह्यांचा विषय ह्यांचा वेगळाच आहे. तर आता भाऊजी बी आले ते बघा. तर असं समजू नका की कामधंदा नाही म्हणून जाती आणि हे करते. मला बी रोजचं 1000 रुपये बुडवायला काय शोक आलेला नाही. आता तोंडावर दिवस आलाय, काय सण आलाय सणासुदीचं, काहीतरी कारण असते ते, काहीतरी थोडी नडी असते ते, ती समजावून घ्यायचं असतंय. आणि असल्या कामाला सगळ्यांनी मदतीला धावावं की मला हौस नव्हती एवढ्या रातचं यायचं, लेकरं बाळा माझी लेख घेऊन, आबाळ आलेलं, पाऊस इजा वारा होत्या, ते बी असल्या माळा माळात नाही यायला.
त्यांचं कोणी नाही ऐकायला, कोणी नाही सांगायला. तर राताला मी म्हणते घर कुठलं आहे नेमकं कुठलं आहे, तर एक जण म्हणतं ही, एक जण म्हणतंय पुढचं. आता कुठलं आहे कुठलं नाही काय माहीत नाही. तर चला, कारण का आपण इकडं पहिल्यांदाच आलोय, का आलो नव्हतं ना गेलो नव्हतं. रात्री इष्ट्या बी घावलं नव्हतं लवकर, काय नाही. तसले चारचाकी गाडीला काय म्हणते का ताई?
काय
Scorpio,
four wheeler
four wheeler, four wheeler कशी तर हात केला आणि तिथनं अंधारात आलो. तर चला भाऊजी बी आले, तुम्हाला दाखवते. हो का, असले सोन्यासारखी घरं दारं सोडून त्यांना विश्वास नाही आलेला आहे इथं राहायचा यायचा. हो का, भाऊजी आले आहे का गाडी?
आवाज आहे तिकडं.
मग ते तिकडं आहेत भाऊजी. भाऊजी
लघवीला गेले.
लगे गेले काय? तर आले ते. तर झाले बघा ताई. यो कुमार ठोस.
फॅन पाहिजे होता म्हणजे वास गेला असता.
अगो बाई, ह्यात लयच काळ बघा.
कालवण किती नाचते नाही म्हणले काय. कालचं सगळं कालवण भात सगळं तसंच आहे.
ह्यात लयच घरात हे.
बोल मॅडम, काय म्हणते?
काय भाऊजी, काय नेमकं अंधारात दिसतच नाही घरातच बाहेर.
दिसत नाही.
मग इतक्या दिवसात ना कुठे गेलता नेमकं काय?
गेलतो की लांब गेलतो, राजकोट.
राजकोट बया का पाकिस्तानला?
हम्म. पाकिस्तानच्या जवळजवळ.
जवळ जवळ बया हाय का बघा, लेकरं बाळ सोडून हाय का?
हां.
काय करावं, सण आलाय सुद्धा आलाय हाय का नाही? का का मला अर्जंट बोलवून घेतलंय?
काय करायचं मग आता? मग आता कपडे हे आंघोळ फांघोळ नको आहे. 5-6 दिवस झाले का आता.
तर आपली युट्यूब फॅमिली एक जण म्हणतंय कामधंदा सोडून तू येते इकडं.
जायचं खाली तर अजून. कोण म्हणते?
कोण आहे काय माहिती आता, कुठली ताई आहे का मावशी आहे का काकी आहे का मामा आहे का दादा आहे?
होय, तिला सांगायचं ना मग समजून.
काय समजून सांगावं सगळं त्यांना, उगा उताना करून दाखवल्यावर कसं व्हायचं?
मग त्यांना तसंच पाहिजे, असं मोतानं करून दाखवायचं तर मग दाखवायचं. जसं तुमचं आहे म्हणा तसंच आमचं आहे म्हणा मॅडम.
म्हणजे घरी सगळ्याच्या घरी चुलीच्या माती असते काय का नाही?
हा, मग तेच म्हणलं की मग जसं तुमचं तसं आमचं आहे.
मातीच्या चुलीचं असते त्या.
हां.
चुकलं काय की माझ्याकडनं मी बोलणं. तर आता आले तर भाऊजी, ते बघू आपण काय होतंय काय नाही निर्णय आहे का ना भाऊजी?
हम्म.
मग काय जेवण बिवण नाश्ता बिष्टा केलाय का नाही?
नाही म्हणा.
मग
कुठे केलं तेव्हा? तसं आलो तसं इथंच आलो.
बघा भाऊजीचा आमच्या अवतार, कारण का कष्टही बेकार आहे ना, पैसा पैसा
मग काय, माणसाला वाटतं की पैसा लय सोप्पा सोप्पा आहे कमवाय. हा.
काय नाही, लय अवघड आहे भाऊजी.
तर आम्हाला बी इथं यायला 8 वाजले होते, म्हणून तुम्हाला बी आहे ना.
हम्म.
तर तुम्हाला आता इथं 12-1 वाजली यायला.
मग मी सकाळी किती 8 वाजता हल्लो होतो पुण्यातून.
बरं, आता आंघोळ ते करा, जेवण करा आणि मग जाऊ आपण.
हम्म. हम्म.
हं? काय असेल ते मिटवून आपण.
चालतं, जाऊ. हां.
तर चला मग आता. तर रातायचं काय म्हणणं आहे, येत आहे बाहेर.
अगं त्यांना उठा येत नाही ते.
हं?
या माहिती ते.
पण घरात काय दिसतच नाही की.
अरे.
काय दिसत नाही? अरे अंधार गडप दिसते.
अंधार गुडप दिसतंय का? काय दिसतच नाही दिसतंय.
ते लय शांत शांत बसले, काय विषय?
हं?
दुखतंय.
झालं ना का अजून?
नाही.
दुखतंय त्यांचं.
हा?
तर जाऊ द्या, काय असेल ती असेल. तर चला आता बाय.